नमस्कार सगळ्यांना नमस्कार. आज दाजीचा लय मोठा रोड झाला, लय लांब गेलतो अयो. गाडी चालून चालून वैतागलो. काय आता झालो जरा फ्रेश झालो आणि जरा बसलोय. गाडीचा गोठाळा मत झाला आहे, पण आता त्याला नाईलाज आहे. आज नगरला गेलतो, सकाळी लवकर गेलतो, नऊ वाजताच इथून तर गेलो होतो. आता दुपारच्या पुढं टायमिंग झाला आहे. आता मला बनवायचा होता बरं का तिकडे झिडू नगरमध्ये, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेलो होतो. तर म्हणजे काम असं होतं, आता कालच्यापासून तुम्ही बघताय भावानं बहिणींनो की बायको मागच माझ्या लागलेली आहे, मोटर नीट करून आणा म्हणून. म्हणून भावानं बहिणींनो गेलो होतो. आता ती मोटर म्हणजे कसं आहे, जळाली मोटर. आता आपल्याला काय ते ऑइल कूल मो म ची मोटर असल्यामुळं ती जळाली का काय झालं आहे का काय आपल्याला काय माहिती नव्हतं ती. आपल्याला काय कळतं त्यातलं. आता ते फिटरला दाखवल्याशिवाय, चेक केल्याशिवाय आपल्याला काय मेळ लागणार आहे का? नाही. म्हणूनच मग सकाळी फिटरच घेतला जोडदार. म्हणजे जे आपले बोर उपासला ना, जे फिटर म्हणजे हे मोटरची याची त्याची कामं करतात ना, त्यालाच गोड बोलून मग घेऊन गेलो संघ. मग आता कसं आहे बाबा ना, आपल्याला कोण ओळखीतं. आता मोटर नीट करायच्या टायमिंगला आपल्याला दोन रुपये जर जास्त सांगितलं तरी आपल्याला काय कळणार त्यातलं, कोणचा पार्ट गेला आहे, काय गेलं आहे, काय नाही गेलं हे आपल्याला काय माहिती नसतं तिथं, अजिबात नाही काय कळत आपल्याला. मग त्याच्यामुळं कसं आहे, फिटरच संघ घेऊन गेलो होतो. आता ती ऑइल कूलमधली मोटर आहे, आता त्याचं ऑइल मागे ती जर जळाली तर ते त्याला भरपूर असे पैसे लागतात. कारण ती आपण नऊ वर्षापूर्वी साडे दहा हजार रुपयाला घेतली होती मोटर लुबीची. आणि मग ती आता जर आता मोटर घ्यायचं म्हणलं तरी वा दोन तीन हजार रुपये वाढले असते, बारा तेरा हजार रुपयाला आता ती मोटर बसन. पण आता कसं आहे भावानं बहिणं की आपल्याला आता मोटर नीट केल्याशिवाय तर पर्याय नव्हता. पाणी तर चार पाच दिवस झालं नाही. आता हे आपलं कनेक्शनचं पाणी ते सुटलं, आता आत्तापर्यंत गेलं आहे आपल्याला. आता आता सध्याच्याला पाणी नाही आहे. तर बघू आता कसं आहे, जे पाणी सोडणार आहे त्याच्या मागं लागून आज पाणी सोडून घ्यावं लागेल, सोडावं लागेल, म्हणजे सोडावं लावावं लागेल तेव्हा आपलं पाण्याचं बागन. आता मोटरीला भावानं बहिणं कसं आहे, वाटलं होतं की आपल्याला आजची आज लगेच मिळेल. आपल्याला कसं आहे, तिथं चार पाच तास जरी थांबायची बारी आली तरी आपण थांबू, मोटर लगेच घेऊन येऊ. पण आता तिथं कसं आहे, एकच दुकान आहे, हे पंप नीट करायचे आहेत ना, फक्त एकच दुकान आहे अख्ख्या जिल्ह्यात. ऑइल कूल ऑइल कूलमधली जी मोटर आहे ना, ही नीट करणार फक्त आपल्या जिल्ह्यात एकच आहे आणि तालुक्यात तर नाहीच आहे. आता ह्या बाकीच्या मोटरी होत्या तिथं तालुक्यात नीट, पण ह्या मोटरी नाही होत.
मग आता ती बी लई भरपूर लांब आहे, नगरपासून मी पार पुढं नागापूर कुठं काय मला वाटतं वीस पंचवीस किलोमीटर असेल. आता बाहेरून आपण गेलो होतो, हवे रोडनी गेलो होतो डायरेक्टच. आता ह्या गाडीचा मस्त एक गोठाळा झाला आहे मरणाचा. गाडीची आता पेट्रोल खाती खाल्लं तिने पेट्रोल. आता बायको तर काय त्या गाडीला हात लावून देणार नाही मला माहिती आहे, त्याच्यामुळं आपण काय ती स्कूटी नेलेली नाही. पण स्कूटीला तरी कशाचं ॲव्हरेज आहे, तिला चाळीस आणि पंचेचाळीसचं ॲव्हरेज आहे बळच. आता ही तरी मी म्हणतो मी म्हणतो पन्नास साठचा ॲव्हरेज देत असेन, याच्यावर नसन देत ही गाडी आपली ही गाडी. पण ही गाडी कुठे बी लांबच्या रूटला परवडती ना न्यायला. आता कसं आहे बाबा, पण दाजीकडं पैसा पाणी नाही, नाही काहीच नाही. पण आता शेवट बायकोलाच काळजी. आता किती दिवस जरी मोटर बंद ठेवली तरी बायकोला माहिती की मलाच नीट करावं लागेल. शिव बाबा आता काय हातपाय हलवणार नाही, कुणाकोण उसणं पासणं करणार नाही, कुठं कामाला जाणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही. आता मी तर भावानं बहिणं कसं आहे तुम्हाला माहिती आहे, दोन दिवस काम आणि चार दिवस घरी. मी तरी काय करणार आहे, माझा बी नाही इलाज आहे. हां, मग आता त्या फिटरला सकाळी फोन करून बोलून घेतलं आणि मग कसं आहे भावानं बहिणं त्या फिटरला सांगितलं काय होईन ते मी पैसे देईन, तुम्ही मोटार घेऊन जावा. आता आपल्याला तर काय ते बोलतच नाही बायको, त्याच्यामुळं तर विषयच नाही. पण मला काय म्हणायची भावानं बहिणं, आता विचार करायची गोष्ट आहे. आता मी असताना बाहेरल्या माणसावर विश्वास आणि नवऱ्या विश्वास नाही, मला ह्याच्यावर मला ही खटकतं पहिल्यापासून. बायकोचं मला हे पटत नाही की नवऱ्या विश्वास नाही. कसली बी कामं जर करायची म्हणलं तर आपल्याला ती विचारित नाही, कुठं काय नाही, काहीच नाही आहे. आता तिला वाटलं की बाबा याच्या हातात पैसे पाणी द्यावा तर हे बाबा कुठं खर्चून टाकीन. आता मला काय बाबा पण व्यसन आहे का कुठलं, दारूचं व्यसन आहे का कुठं कायचं काय आहे का काय तवा, अजिबात नाही तसलं. हां, आता मला काय म्हणायचं, पेट्रोल पेट्रोल मी उधार टाकलं आहे सकाळी, पेट्रोलला सगळे पैसे नाही दिले, उधार गावातून गावात आहे ना मी उधार पेट्रोल टाकलं गाडीला, तेव्हा गाडी जाऊन आली. आता हो का मधीच येता येता आहे ना गाडीने बुडबुड बुडबुड केलं, कसं कसं तरी बळच चॉकवर घरी आणली ना गाडी. ह्या इथं आली, ह्या वरंगळा तिथं आली की बंद पडली लगेच, तिथून लुटी तिथं इथं आणून लावली मी. बघा मग आता हां, आता विचार करायची गोष्ट आहे बाबा, आता जाण्या येण्याला खर्च आहे, पेट्रोल पाणी आहे. आता सकाळी जेवण नव्हतं करून गेलो, पोटात उपाशी आहे. हां, मग बाबा गा बाहेर आता जायचं म्हणलं, यायचं जायचं म्हणलं तर बा दोन घास खवाय पण पोटाला लागणारच का नाही? हां, सांगा बरं तुम्ही. मग तसलं तर काय घेणं देणंच नाही, तिकडे उपाशी मर नाही तर काही कर, मला बाकीचं माहीत नाही, मोटार नीट करून आण ही फक्त. हां, मग विचार करायची गोष्ट आहे भावांना बहिणं. आज तुम्हाला सांगतो, अहो तर त्या फिटरनीच मला वडापाव चारला. हां, त्याला दया माया आली मला आणि त्यांनीच मला वडापाव येताना चारला. एकच एक वडापाव खाल्ला. आता दुसऱ्याचा का दुसऱ्या वडापावला आपल्याला काय दडा होतोय का त्या फिटरला म्हणायला की बुवा मला भूक लागली जास्त आणि मला अजून एक वडापाव चार म्हणून. त्यालाच दया माया आली, परत दुसरा एक अजून एक वडापाव घेतला आणि तुम्हाला सांगतो येताना वडापाव खाल्ला. आता पोटात तुम्हाला सांगतो बाबा ना बहिणी इथं हात पाय थरथर कापायला लागलं. हां, मग याला कळावं नाही का बाबा ना बहिणी की बाबा आपलं नवऱ्याचं हे असं झालंय आणि कसं आहे आता काय बोलायचं बाबा ना बहिणो, काय तुम्हाला सांगायचे आहे ते बरं आहे. येऊन मी अजून इथंच बसलोय, हातपाय तोंड धुतलं आणि इथंच बसलोय. अजून तिकडं ते बा बांगल्याची तर पायरी तर चौ चढायची तर बाजूलाच राहिले भावानं बहिणं, आपण तिकडे जात बी नाही. खरं सांगायची परिस्थिती, काय जायचं काय बोलायचं. हां, मग आता तुम्हाला सांगतो आता अहो इतकं मोठं ते नीट करायचं दुकान, मोटरी नीट करायचं. अहो सात आठ दहा मानला फिटरच तिथं नीट करायला. नुसत्या मोटरी अशा लाईन लागलेली, नंबर लागलेले मोटरी नीट करायला. मग आता आपलं त्या आता फिटर त्याची त्याची ओळख झाली त्या फिटरची. आणि मग ते फिटर म्हणला बा काही करा, पाणी पियाला काही नाही आहे, दोन चार दिवस झालं पाणी नाही, तुम्ही उद्याची उद्या मोटार द्या आम्हाला. कसं आहे आम्ही लांबून आलो आणि इतक्या लांब येणं जाणं काही सुखाचं नाही आहे, भरपूर खर्च होतो यायला जायला. तुम्ही लांबची गिऱ्हाईकं लवकर देत जा. काय म्हणायचं आहे तिथली जायची गिऱ्हाईकं जवळपासची ठीक आहे बा, तुम्ही दोन दिवस जरी लेट केलं तरी काय आहे, पण आम्हाला येणं जाणं सुखाचं नाही. आज टू व्हीलरवर इतक्या लांब जायचं म्हणजे सोपं आहे का? हां, आता आपल्याला चालू ते आपल्याला जिल्हाच आहे जवळजवळ पन्नास साठ किलोमीटर आणि तिथून तीस किलोमीटर अंतर जायचं आहे. हां, जवळ आहे का ती? मग विचार करायची गोष्ट आहे बाबा, ऐंशी नव्वद किलोमीटर जायला परत तेवढं यायला अंतर. हां, गाडीला पेट्रोल काय थोडं लागलं का? हे विचार नाही करीत बायको. हां, बरं होतं. आता मी म्हणतो काय माहिती का भावानं बहिणीनो, हायवे रोडने जायचं सोपं आहे का? गाडी एक तर व्यवस्थित चालत नाही, गाडीचा गोठाळा आहे, पण तरी बी आपला दमादमाने गेलो. ते फिटर म्हणला मी माझी गाडी नाही घेणार बा, तुमची गाडी तुम्हाला घ्यावं लागेल, पेट्रोल तुम्हाला टाकावं लागेल, मी फक्त संग येईल. जाऊ दे बाबा म्हणलं चला आता कसं आहे भावानं बहिणी आपलं गोड बोलून चल बाबा म्हणलं काय मोकार आहे का नाही. आणि मग ते म्हणला उद्याच्याला मोटार देईन. आता हो का भावानं बहिणी परत उद्याच्याला जायचं आहे. आता ते म्हणला उद्या दुपारपर्यंत तुम्हाला मोटार देतो, तुम्ही लांबून आलेत म्हणल्यानंतर तुम्हाला मोटार उद्या दुपारपर्यंत देतो. मोटार जळाली, तिथं चेक करून बघितली तर मोटार जळालेली. मग आता उद्या परत दाजीला इथून दहा वाजता तरी इथून निघावं लागेल. फिटर म्हणला मला थोडा उशीर होईल, मला थोडं काम आहे सकाळच्या पारी, दहा वाजता जाऊ.
मोटर दुपारपर्यंत होईन केलं तर आपण मोटर यायची तुम्हाला इथं आल्यानंतर जोडून देऊ. पण आता ती झालं सारं, पण सध्याच्याला आता पाण्याचा प्रॉब्लेम, आता ही बाकीचं डोक्याला दुसरं टेन्शन ना, येईन मोटार कवा जोडायची कवा पाणी यायचं. त्याच्या आधी आपल्याला भावानं बहिणीनं आता कसं आहे त्या पाण्यावाल्याला फोन करावा लागेल. आता जरी ला आता लाईट बी नाही दुपारची, संध्याकाळची लाईट असते फार दहाच्या पुढं. मग दहाच्या पुढं आता तो आपल्याला पाणी सोडणार. बघू आता काय होतं काय नाही भावानं, लय डोक्याला त्रास म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे. हां, आणि ही बायको तर काय अजिबात काय एक शब्द बी आजीचा म्हणजे ऐकून नाही घेत, काहीच नाही ऐकून घेत, बोलायचंच नाही काहीच नाही. आणि आता तर लईच फुगली जास्त, कारण मोटरला पैसे तीच देणार आहे ना. हां, कशालाच माझ्या वस्तूला हात नाही लावायचा, असं करायचं तसं करायचं. आता टाटर आतमध्ये बसवायचा म्हणते, कुठे ह्याच्यात शेडमध्ये बसवायचा म्हणते टाटर, कोणी हात नाही लावला पाहिजे. मला ज्यावेळेस चालू करायचे, मला ज्यावेळेस पाणी लागेल त्यावेळेस मी चालू करेन, अजिबात कोणी हात नाही लावायचा. आणि टाटर आतमध्ये बघा कुलूप, लगेच कुलूप काटा लाव बाबा, कसं आहे आता तुझं आहे, तू खर्च करणार आहे म्हणलं तर मग तिथं काय विषय आहे तवा. हां, काय बोलता येणार आहे आपल्याला तवा. बरं चला जाऊ दे बाबा ना बहिण, कसं आहे दाजीला झाला उशीर व्हिडिओ टाकायला तिकडंच, अहो गाय गडबडच काय सांगायचं तुम्हाला, जाता जातानी गाय गडबड व्हिडिओ टाकता येणार काय करता येणार. मस्त वाटायचं की चला बाबा बहिणीला आलोय नगरला, अहमदनगरला तालुक्याच्या ठिकाणी, म्हणलं टाकावं व्हिडिओ इकडं. पण काय आहे, बरं जाऊ द्या, असू द्या बाबा ना बहिण, चला कसं आहे आता मी दाजी म्हणजे काय जास्त बोलत नाही. बाय बाय मग सगळ्यांना.